उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच भीषण पाणी टंचाई, परिसरातील शेतकरी झाले हवालदिल. त्रस्त शेतकऱ्याचे शिष्टमंडळ लवकरच आमदार Gopichand padalkar यांची भेट घेऊन निवेदन देणार. जत विधानसभा मतदारसंघातून आमदार Gopichand padalkar हे निवडून आल्यानंतर तालुक्यातील आजपर्यंत रखडलेल्या सर्वच विकास कामाची घोडदौड सुसाट वेगाने सुरू झाली आहे. तालुक्याला लागलेले कायमस्वरूपी दुष्काळाचा कलंक पुसण्याच्या दृष्टीने आमदार Gopichand padalkar हे शीघ्रगतीने पावले उचलताना दिसत आहेत. यामध्ये म्हैसाळ जलसिंचन योजनेतील बंदिस्त पाईपलाईनद्वारे जत तालुक्याच्या संपूर्ण पूर्व भागाला सुजलाम सुफलाम करणाऱ्या म्हैसाळ विस्तारित योजनेचे काम तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने व शेतकऱ्यांना वरदान ठरणाऱ्या अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. सध्या या योजनेतील पाणी देवनाळ तलावापर्यंत पोहोचले आहे. देवनाळपासून संख गावापर्यंत खाली येणाऱ्या बोर नदीलगतच्या सात आठ गावांच्या परिसरातील शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा व जनावरांचा पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. आता कुठेतरी सुरू उन्हाळ्याची सुरुवात आहे, तर सध्या पाणी टंचाई भासत आहे. येणाऱ्या पुढील चार पाच महिन्यात भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावे लागणार आहे. तर मोठा प्रश्न निर्माण होऊन पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागणार आहे. यासाठी प्रश्न प्रशासनाने व गांभीर्याने विचार करून देवनाळ तलावाच्या खाली बोर नदीत बसवलेल्या व्हाल्वमधून आत्ताच पाणी सोडल्यास संखपर्यंत बोर नदीत बांधलेल्या सात आठ बंधारे भरण्यात आली तर मुचंडी, तोळबडवाडी, दरीकोणूर, सिद्धनाथ, जाल्याळ, पांढरेवाडी, खन्नाळपासून संखपर्यंतच्या सर्वच गावाचा पाणी प्रश्न सुटला जाऊ शकतो. बोर नदीतील देवनाळ तलावापर्यंतच्या सर्वच बंधारे कोरडे टाक पडले असून येथील शेतकऱ्यांना म्हैसाळ विस्तारित योजनेतील पाण्याची प्रतीक्षा चातक पक्षीप्रमाणे लागून राहिली आहे. जतचे धडाकेबाज आमदार Gopichand padalkar यांनी देवनाळ तलावातून पुढे सोडण्यात येणाऱ्या म्हैसाळ विस्तारित योजनेचे पाणी पाटबंधारे खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तातडीने चर्चा करून बोर नदीतील सर्व बंधारे भरून देण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे. याबाबतीत शेतकरी, सामाजिक व कार्यकर्ते व प्रगतशील शेतकरी रवींद्र कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार नजीरभाई चट्टर्गे, शिंदे शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख तम्मा कुल्लाळ, दरीबडचे माजी उपसरपंच ओमसिद्ध शेंडगे, भाजपचे युवा नेते रमेश देवर्षी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्याचे एक शिष्टमंडळ माननीय आमदार Gopichand padalkar यांची भेट घेऊन संदर्भ पाणी प्रश्न प्रश्नी मार्गी लावण्याकामी एक निवेदन देण्यात येणार आहे.
ನಮ್ಗೆ ಮೂರ್ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ಆಯಿತು ದುಷ್ಕಾಳ ತಪ್ಪಿಲ್ಲ ರೀ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ತಲಾವ್ದಾಗ ನೀರಿಲ್ಲ, ಬಂದರ್ದಾಗ ನೀರಿಲ್ಲ, ದನ ಕರುಗಳಿಗೆ ನೀರಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಇದೆಲ್ಲ ನಮಗೆ ಒಂಜರ ನೀರು ಕೊಟ್ಟು ಕಾಪಾಡ್ರಿ ಅಂತೇಳಿ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ ಬಡ್ಕೊಳ್ ಸಾಹೇಬ್ರ. ಮತ್ತು ನಮಗೆ ಅಲ್ಲಿಡ್ದು ಇಲ್ಲಿಗೆ ದುಷ್ಕಾಳ ಬೆನ್ನು ಬಿಡವಲ್ದು. ಯಾನೇ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿರಿ, ನಮಗೊಂದು ತುಸು ನೀರು ತಂದು ಒಂದು ಗುಟ್ಕ ಹಾಕಿ ನಮ್ಮನ್ನ ಸಂಭಾಳಿಸ್ರಿ ಅಂತೇಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಮಾನ್ಯ Gopichand padalkar ಸಾಹೇಬ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಒಂದೇ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಎಲ್ಲ ಶೇತಕರಿ ಪರವಾಗಿ ಮೂರಿಂದ ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ಆಯಿತು ಸಂಕ ಒಟ್ಟ ಮಳೆಯಾಗಿಲ್ಲ. ಸಂಕ್ ಸಂಕದಿಂದ ದೇವನಾಳ್ ಕೆರೆ ಇದರ ನಡಬರಕ ಎಂಟರಿಂದ ಒಂಬತ್ತು ಬಂದರುಗಳದಾವು. ಆ ಎಂಟರಿಂದ ಒಂಬತ್ತು ಬಂದರುಗಳು ಇನ್ನೂ ಒಂದು ಸರಿನೂ ಅವು ಬಂದರು ಒಂದು ಸರ ತುಂಬಿಲ್ಲ. ಆ ಬಂದರ ದೇವನಾಳ್ ಕೆರೆದಿಂದ ಸಂಕ ಕೆರೆಗೆ ನೀರು ಬಿಟ್ರೆ ಅದು ಎಲ್ಲ ಬಂದರುಗಳು ತುಂಬ್ಕೋತ ಬರ್ತಾವು. ಮತ್ತು ಶೇತ್ಕರಿಗೆ ಎಷ್ಟು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅದ, ದಾಳಿಂಬ, ದ್ರಾಕ್ಷಿ ಇನ್ನಿತರ ಬೆಳೆಗೆ ಎರಡರಿಂದ ಮೂರು ವರ್ಷ ಆಯ್ತು. ಪ್ರತಿ ದಾಳಿಂಬ ದ್ರಾಕ್ಷಿಗೆ ಏನದ ಟ್ಯಾಂಕಲ್ಲೇ ತಂದು ಹಾಕ್ತಾರೆ. ಇನ್ನಿತರ ಬೆಳೆಗಂತೂ ನೀರೇ ಇಲ್ಲ. ಆದ ಕಾರಣ ಪಡೋಲ್ಕರ್ ಸಾಹೇಬ್ಗೆ ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ಕೊತೀವಿ ಕಿ ಶೇತ್ಕರಿದಿಂದ ಶೇತ್ಕರಿ ಎಲ್ಲ ಶೇತ್ಕರಿ ಪರವಾಗಿ ದೇವನಾಳ ಕೆರೆಯಿಂದ ನೀರು ಬಿಟ್ರೆ ಸಂಕೆರಿತನ ನೀರು ಎಲ್ಲರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದಂತ Gopichand padalkar ಸಾಹೇಬಿಗೆ ನಾ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ.